आमच्या आंदोलनाचं एक खरूच लागलं नाही. हे संपूर्ण यशस्वीची खऱ्या अर्थानं ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. खरूच म्हणजे तुमचं असा हा आंदोलन पाचशे आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जेल भरो करू. दहा पंधरा टक्के लोक गेले, उरलेल्याच्या दोन तीन हजार लोक राहिले. पाऊस धोधो सुरू झाला, चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही पाहिलं तिथं दाखवा, आमचा मीडिया आमचे लोक थोडे कमी पडून आले रे, हे सगळं दाखवाले, कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात कसा Bachchu Kadu बदनाम होईल, हा आंदोलन करायच्या लायकीचाच ठेवायचा नाही याला, म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही, ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे. काय अवस्था होती तिथली. सकाळी जेव्हा आम्ही उठलो, आम्ही अजूनही तरी झाले तयार नव्हतोय. जेव्हा तीस तारखेची सकाळ आली, म्हटलं आपण सकाळी पाहू, आंदोलकाची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा रेटू, पण तीन चारशे पाचशे सातशे लोक उरले होते. आंदोलन रात्रभर जागत आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं, तुम्हाला माहीत असेल, काही लोक आमदार निवासमध्ये ठेवले. मग तुमचं असं म्हणणं आहे का धो धो पावसामध्ये कोण टिकलं? काही पण लावली जीप टाळूला लागले बोलायला, अशा पद्धतीनं आम्हाला जर कोण आंदोलन करायची आमची पण मानसिकता नाही. एवढा संताप येत आहे, असं वाटतं घरचे पण म्हणत आहे की तुम्ही कशालाच करायचं काम नाही काम आहे. म्हणजे तुम्हाला कोणाचं जर कॉमेंट्स करून भागत नसेल तर मारा बाबा, आम्हाला मारून टाका, बंदुकीच्या गोळ्या घ्या, छातळ्या चालवा बच्चू कडूच्या. एवढी चूक फक्त काय कमेंट्स त्यांना इकडे बोलावलं, जरांगे साहेबांना जसं बोलावलं तसं सगळं इकडे आले पाहिजे. जरांगे साहेबांची ताकद मोठी आहे, ओबीसी नेत्यांची ताकद मोठी आहे. मराठीचा मुद्दा बगर न बोलावता सॉल्व्ह झाला का नाही, मोर्चा काढला, भावनेतले मुद्दे आहे, ह्या मुद्द्याला वेगळ्या प्रकारचं वळण लागते, हे सरकारला माहीत आहे. शेतकऱ्याच्या मुद्द्याचं आणि त्या मुद्द्यासोबत आपण तुम्ही कुठं हे करू शकतो का, हे आपण समजलं पाहिजे. पण कुठल्याही गोष्टीला त्यांची ताकद मोठीच आहे ना. आमच्याजवळ लोक किती होतो, एवढ्या कमी लोक लोकांमध्ये एवढं मोठं आंदोलन का तीस वर्षात शरद जोशी साहेबांनंतर नागपूरमध्ये होणारे सगळ्यात मोठं आंदोलन होते. रिस्क घेऊन होतंय, कोणते कोणते गुन्हे दाखल झाले माहीत आहे, सगळे नॉन बेलेबल आहे. जे थांबलेले आंदोलन होते माझ्यावर गुन्हे, ते सगळ्या नोटीस आल्या, घरी येऊन पडलेल्या माझ्या, सगळ्या रेकॉर्डवर आणल्या, सगळ्या सगळ्याच्या आता तारखा सुरू झाल्या. हे पाहत नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे Bachchu Kadu मेला पाहिजे तडपू तडपू आणि मग आम्हाला समाधान होणार, हा ये था सच्चा वा. ही अशा भूमिका जर लोकांची असेल तर ते चुकीचं होईल.